नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता पाहता एका शेळी पालकानं एक नवीन बोकड खरेदी केलेलं आहे. अडचण काय आहे तर दोन्ही डोळ्यांना त्याला दिसत नाही. आपण पाहताय डोळे त्याचे कसे झालेले आहेत. इकडलं घ्या बरं. असं बरं. आणि ही चारा पाणी सगळं जर बघितलं तर हे अंदाजेच घेते. अंदाजेच पाणी बादली पायाला लागल्यानंतर पाणी पिते ना?
पाणीच पिलं नाही.
पाणीच पिलं नाही का आज तर?
पाणीच पिलं नाही.
बर, नवीनच याने खरेदी केलेलं आहे. तर या शेळी पालकाचं प्रश्न झाले.
का आजच झालं, काल शहरात गेलत की.
असं आहे का? आज एका दिवसात?
हा, काय झालं कुणास ठाऊक ह्या डोळ्याला? हो का?
सुजलंय बी, दोन्हीचे दोन्ही डोळे हे आहेत.
हो का, ह्याला कायच दिसत नाही. हो का, असली झाले ते डोळे. हो का, ह्याची बुब काळी टिकाच गेले हो.
काळ्या टिकाच गेले त्या.
हो का?
पांढरच पडलंय सगळं.
पांढरं पडले. हो का, हो का, दोन्हीची बी डोळ्याला झालं तसंच. काय झालं कुणास ठाऊक.
ठीक आहे, धन्यवाद.